साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 5. तो तसाच क्लोजेटमध्ये गेला आणि सगळ्या पॅन्ट बघितल्यावर तर त्या सगळ्या मागच्या बाजूला फाटलेल्या होत्या. त्याला कळायला वेळ नाही लागला की हे कोणी केलं आहे. त्याने रागातच अबोलीला आवाज दिला आणि ते कपडे काढून फेकले. वेडा आहेस का तू? कपडे घालता येत नाही का? ती डोळ्यांवर हात ठेवून म्हणाली आणि त्याच्याकडे पाठ फिरवली. जा आणि कपडे घालून ये, ती डोळ्यावर हात ठेवूनच म्हणाली. तसा तिच्या पोटावर हाताचा विळखा पडला. तिचा श्वासच थांबला. तुला मला बिना कपड्यांचं बघायचं होतं तर तसं मला सांगायचं ना. मी दाखवली असती तुला माझी बॉडी. मी नवरा आहे तुझा. मला डोळे भरून बघण्याचा पूर्ण हक्क आहे तुला. त्यासाठी माझे कपडे फाडायची काय गरज होती? तो तिच्या कानात म्हणाला. त्याचे गरम श्वास तिच्या कानाला लागले आणि त्याचं उघडं अंग तिच्या उघड्या पाठीवर लागलं. तसा तिच्या अंगावर सरसरून काटा आला. तू तू बाजूला हो, ती अडखळत म्हणाली. त्याच्या इतक्या जवळ येण्याने तिच्या पोटात गुडगुड होत होतं. का? काही होतंय का? तो तिच्या केसांना पुढे करत म्हणाला आणि तिच्या पाठीवरच्या ब्लाऊजची नॉट सोडली. तसं तिने जोरात धक्का देऊन त्याला बाजूला केलं. तुला किती वेळा सांगितलं माझ्याजवळ यायचं नाही, ती चिडून बोलली. मला वाटलं माझे कपडे फाडून तू इनडायरेक्टली मला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून मी तुझ्याजवळ आलो. खरं सांग, मला जवळ करण्यासाठी तू माझे कपडे फाडले ना? तो मिश्किलपणे म्हणाला आणि हळूहळू तिच्या दिशेने पाऊल टाकायला लागला. मी तुझे कपडे फाडले नाही. मी तर इस्त्री करून व्यवस्थित ठेवणार होते. पण इस्त्री खराब निघाली. मी प्रेस करायला लागल्यावर तुझी पॅन्ट इस्त्रीला चिटकली. मग मी दुसरी पॅन्ट घेतली, ती पण चिटकली. मग मी तिसरी, चौथी असं करत करत गेले, पण सगळ्याच चिटकल्या. मग मी नाद सोडून दिला. ती खोटं बोलण्यात चांगली पटाईत होती. त्याला काय उत्तर द्यायचं ते तिने आधीच ठरवून ठेवलं होतं. अच्छा, म्हणजे चूक इस्त्रीची आहे. ठीक आहे, जा तू, मी बघतो काय करायचं ते. जा, तो म्हणाला. तसं ती लगेच रूममधून बाहेर पळाली. तिने बाहेर येऊन मोकळा श्वास घेतला. कसला वेडा आहे, मी सांगितलं आणि लगेच त्याच्यावर विश्वास ठेवला. वेडाच आहे, असं म्हणून ती हसतच खाली निघून गेली. अबोली रत्नपारखी, याचा बदला तर मी घेणारच. वेट अँड वॉच, तो म्हणाला आणि फोन करून नवीन कपडे मागवून घेतले. परत अजून एक फोन करून तो थोडा वेळ बोलला आणि फोन ठेवला. अबोली, काय झालं होतं? तो तुला काही बोलला नाही ना? रंजना यांनी ती आल्यावर तिला काळजीने विचारलं. नाही, ते काही नाही बोलले, ती खोटं हसू दाखवत म्हणाली. मग ठीक आहे. मला त्याच्या आवाजावरून तो चिडलेला वाटला म्हणून तुला विचारलं. बरं, एक काम कर, हा नाश्ता परत गरम करण्यासाठी किचनमध्ये घेऊन जा.
त्या म्हणाल्या तशी ती डायनिंग टेबलच्या दिशेने निघाली तसं रंजना यांचं लक्ष तिच्या सुटलेल्या ब्लाऊजच्या नॉटकडे गेलं. त्या लगेच तिच्या मागे आल्या. अबोली, इथून पुढे थोडं सांभाळून राहत जा. बेडरूममधल्या गोष्टी बाहेर कळता कामा नये. त्यांनी हळूच तिची नॉट बांधून दिली. कोणाचं काय आणि यांचं काय, तिने मनातच कपाळावर हात मारला. अब आएगा मजा, तो हसत म्हणाला. थोड्या वेळात एक माणूस हातात 10-12 कपड्यांच्या बॅग घेऊन आला. मॅम, हे अग्नेय सरांनी मागवलं होतं, तो रंजना यांना म्हणाला. अग्नेयने? ठीक आहे दे, मी त्याला नेऊन देते. त्यांनी त्या बॅग घेण्यासाठी हात पुढे केला. नाही मॅम, सर म्हणाले की कोणाजवळच देऊ नको, डायरेक्ट माझ्या रूममध्ये घेऊन ये. तो म्हणाला तसं त्यांना आश्चर्य वाटलं. जा. त्यांनी त्याला अग्नेयकडे पाठवलं. काय झालं आहे या मुलाला? अजून रूम बाहेर पण आला नाही. सगळे नाश्त्यासाठी थांबले आहे आणि याचा पत्ताच नाही. अबोली म्हणाली की महत्त्वाचं काम करताय, येतीलच. पण याने तर नवीन कपडे मागवले. या मुलाचं काही कळत नाही. जाऊ दे. त्या कपाळावर हात मारून आत आल्या. काही वेळाने अग्नेय खाली आला. त्याला पूर्ण तयार होऊन आलेलं बघून अबोलीने नाक मुरडलं. अग्नी, किती वेळ? सगळे नाश्त्यासाठी थांबले आहे. तुझ्यामुळे आज सगळ्यांना उशीर झाला. रोज सगळ्यात आधी उठून तू तयार होतो, पण आज सगळ्यात उशिरा तूच आला. तो आल्यावर रंजना म्हणाल्या. I am sorry mom, उद्यापासून उशीर होणार नाही. तो एक नजर अबोलीकडे बघून म्हणाला. आज अबोलीचे डॅड तिला घ्यायला येणार आहे, रणजित म्हणाले. हो डॅड, माहीत आहे मला, म्हणून मी त्यांना थोड्या वेळापूर्वीच फोन करून येऊ नका असं सांगितलं. तो नाश्ता करता करता म्हणाला तसे सगळे थांबले. तू त्यांना यायला नकार का दिला? रणजित म्हणाले. डॅड, मी त्यांना यायला नकार दिला कारण मला तिकडेच एक महत्त्वाचं काम आहे आणि जाता जाता अबोलीला मी तिकडे सोडून देईल आणि तसंच पुढे माझं काम करण्यासाठी निघून जाईल. मग कशाला त्यांना बोलवायचं? म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही येऊ नका, अबोलीला मी ड्रॉप करेल. तो म्हणाला तसे सगळ्यांचे चेहरे नॉर्मल झाले, पण इकडे अबोलीला गडबड वाटली. डॅड येत असतील तर येऊ द्या त्यांना, तुम्हाला कशाला आमच्यामुळे उशीर ना? तुम्ही जा तुमच्या कामासाठी, मी डॅडसोबत जाईल, ती सावध पवित्रा घेत म्हणाली. पण तो सुद्धा अग्नेय होता, तो कसा माघार घेईल? अबोली, मी ऑलरेडी त्यांना फोन करून सांगितलं आहे की तुम्ही येऊ नका. आता परत त्यांना फोन करून घ्यायला या असं सांगायचं का? त्यापेक्षा चल ना, मी जाता जाता तुला ड्रॉप करून देतो, तो तिला म्हणाला. मग मी एकटी जाते. तिला त्याच्यासोबत जायचं नव्हतं.
अबोली, अगं तो तुला ड्रॉप करेल म्हणतोय ना, मग जा तू त्याच्यासोबत आणि एकटी जाऊ नको, रंजना म्हणाला तसा तिचा नाईलाज झाला. नाश्ता झाल्यावर अबोली तयार होण्यासाठी गेली. अग्नेय खालीच तिची वाट बघत बसला. थोड्या वेळात ती तयार होऊन आली. तिच्याकडे फक्त एक तिची पर्स होती. असेही तिचे तिकडे भरपूर कपडे होते, मग इथून कशाला घेऊन जायचं म्हणून तिने फक्त एक पर्स घेतली होती. ती खाली येताच तिने सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आणि ते दोघंजणं बाहेर पडले. अबोली, लवकर ये बेटा, तुझ्याशिवाय घर खाली खाली वाटेल, प्रमिला तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. हो, लवकर येईल मी, ती हसून म्हणाली. सगळ्यांचा निरोप घेऊन अग्नेय आणि अबोली निघाले. अग्नेय अबोली गाडीत शांत बसलेले होते. अबोलीने त्याच्याकडे बघितलं तर तो शांतपणे ड्राईव्ह करत होता. तिला असं शांत बसून बोर झालं. मग तिने गाडीतला FM चालू केला. आज ना छोडूंगा तुझे दम दमादम, तूने क्या समझा है मुझे दम दमादम, दिल में है तूफान भरा दम दमादम, नाच मेरी जान जरा दम दमादम, चिकनी चिकनी पतली कमर ऐसे ना हिला, आजा मेरे ताल से तू ताल तो मिला, डांस सिखाऊंगा तुझे दम दमादम, आज बताऊंगा तुझे दम दमादम, दिल में है तूफान भरा दम दमादम. अबोलीने अग्नेयकडे बघितलं तर तो गालात हसत होता. तिने लगेच गाणं चेंज केलं. टोकरी घमंडवाली गुस्से की दुकान है, उफ क्या अदाए है क्या इसकी शान है, बोल इसके तीखे तीखे कड़वी जुबान है, अमीरी पे देखो इसको कितना गुमान है, डर्टी नेचर रब this creature habit है बॅड, मार बम पे लात कर टीट फॉर टॅट, मार बम पे लात. त्या गाण्याचे बोल ऐकून तिने घाईघाईत तो FM बंद केला तर परत चालू केलाच नाही. गाडी मालकासारखा त्याचा FM पण भंगार आहे, अग्नेयला ऐकू जाईल इतक्या आवाजात ती म्हणाली आणि दुसऱ्या क्षणी गाडीला ब्रेक लागला. ती त्याला चिडून काही बोलणार याआधी तो खाली उतरला आणि तिच्या बाजूने आला. तिच्या बाजूचा दरवाजा उघडून तिला गाडीतून बाहेर काढलं. ती काही रिॲक्ट होण्याआधीच तो परत आत जाऊन बसला आणि गाडीचे दरवाजे लॉक केले. मला खाली का उतरवलं? ती रागात म्हणाली. दुसऱ्यांना त्रास द्यायला, त्यांचे कपडे फाडायला तुला खूप आवडतं ना? पण मला नाही आवडत. तू माझ्या कपड्यांसोबत जे काही केलं ना त्याची शिक्षा आहे ही. आता इथून चालत तुझ्या घरी जायचं, परत आमच्या घरी यायचं नाही, समजलं? Good bye. तो म्हणाला आणि तिथून निघून गेला. तिला बोलायचा चान्स दिला नाही. ती मात्र त्याच्या अशा वागण्याने शॉक झाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, सोडणार नाही तुला, ती रागात जोरात ओरडली. आजूबाजूचे लोक तिच्याकडे बघायला लागले पण तिला काही फरक पडला नाही.
तुला काय वाटलं? तू मला अर्ध्या रस्त्यात सोडून जाशील आणि मला घरी जाता येणार नाही? तर तू चुकीचा आहे सहस्त्रबुद्धे. गरज नाही मला कोणाची. ती मनात म्हणाली आणि मोबाईल काढण्यासाठी पर्समध्ये हात घालायला लागली, पण पर्स हाताला लागलीच नाही. तिने बघितलं तर पर्स नव्हती. ओ, गाडीत बसल्यावर पर्स मागे टाकली होती मी. आता पर्स पण याच्यासोबतच गेली. आता कशी जाऊ मी घरी? ती डोक्यावर हात ठेवून रडका चेहरा करून आजूबाजूला बघत म्हणाली. एक काम करते, यांच्यापैकी एखाद्याकडून फोन घेते आणि पप्पांना फोन लावते, ते येतील मला घ्यायला. असं म्हणून ती तिथेच उभ्या असलेल्या काकांकडून फोन घेतला आणि मुकेश यांना फोन केला. हॅलो, कोण? अननोन नंबरवरून कॉल आल्यामुळे त्यांना कोण आहे माहीत नव्हतं. हॅलो डॅड, मी अबोली. तुम्ही मला घ्यायला येणार होता, मग का नाही आलात? त्या सहस्त्रबुद्धेच्या भरोशावर का सोडलं मला? आता तो मला अर्ध्या रस्त्यात सोडून गेला आहे. लवकरात लवकर मला घ्यायला या. ती इकडून चिडून म्हणाली. ज्यांचा फोन होता ते काका तिच्याकडे बघायला लागले. कुठे आहेस तू? मी आत्ता तुला घ्यायला येतो. ते म्हणाले तसा तिने ॲड्रेस सांगितला. Thanks असं म्हणून तिने तो फोन त्या काकांना परत दिला. थोड्या वेळ तिची वाट बघत उभी राहिली. तशी एक कार तिच्यासमोर येऊन उभी राहिली. हाय अबोली. त्या गाडीतल्या मुलाने काच खाली करून तिला हाय केलं. हाय अमर, तू इकडे कसा? ती हसून म्हणाली. अमर हा तिच्याच कॉलेजमधला मुलगा. मित्र नव्हता, फक्त कॉलेजमध्ये आहे म्हणून ओळख होती. तू इथे का थांबली आहेस? तुला कुठे जायचं आहे? मला सांग, मी ड्रॉप करतो. तो म्हणाला तसा तिने थोडा विचार केला, कारण अमर हा विश्वास ठेवण्यालायक नव्हता. नाही नको, मी डॅडला बोलवलं आहे, ते येतच असतील. तिने त्याच्यासोबत जायला नकार दिला तसा तो गाडीतून खाली उतरला. अबोली, तू लग्न केलं आणि कोणाला सांगितलं नाही? तो तिला खालून वर बघत म्हणाला. साडीमध्ये ती त्याला जास्तच सुंदर दिसली. मुलींकडे वाईट नजरेनं बघणं सोडणार नाही ना तू? ती म्हणाली तसा तो गडबडला. अगं नाही, तुला पहिल्यांदा साडीत बघितलं म्हणून. तो हसण्याचा प्रयत्न करत म्हणाला. आता तू जाऊ शकतो, माझी गाडी आली आहे, बाय. ती त्याला क्रॉस करून पुढे गेली. मुकेश यांनी तिच्यासाठी गाडी पाठवली होती. अमरसोबत बोलताना तिची गाडी आली तशी ती बसून निघून गेली. अबोली अबोली, मिरची आहेस तू. ज्याच्याशी लग्न केलं त्याला चांगलीच वाट लागली असेल. तो ती गेल्या त्या दिशेने हसत म्हणाला.
डॅड, मॉम. बंगल्यात पाय ठेवताच ती त्यांच्या नावाने आरडाओरडा करायला लागली. Aboli my darling, my sweetheart. Mukesh यांनी पुढे होऊन तिला मिठीत घेतलं. खड्ड्यात गेली तुमची स्वीटहार्ट. कसल्या मुलासोबत माझं लग्न लावून दिलं आहे? तुला ड्रॉप करतो म्हणून अर्ध्या रस्त्यात मला उतरवून निघून गेला. असा असा मुलगा माझ्या गळ्यात बांधला. 2 दिवसात बायकोला म्हणतो घरी यायचं नाही. ती इतकी रागात होती की तिला श्वास लागला होता. बेटा, आधी तू रिलॅक्स हो, ये इकडे बस. त्यांनी तिला आत आणलं आणि सोफ्यावर बसवलं. मृदुला, आज सगळं जेवण माझ्या प्रिन्सेसच्या आवडीचं बनव. लग्न झाल्यावर पहिल्यांदा आपल्या घरी आली आहे, सगळं तिच्या आवडीचं बनव. ते अबोलीच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले. नको, मला काहीच नको. मला आत्ताच्या आत्ता माझ्या सासरी नेऊन सोडा. ती उठून उभी राहिली. मुकेश आणि मृदुला एकमेकांकडे बघायला लागले. अगं आत्ताच आलीस तू, 4-5 दिवस राहा मग जा. मुली माहेरी आल्यावर सासरी लवकर जायचं नाव घेत नाही आणि तू 5 मिनिटात परत जायचं म्हणते. मृदुला आश्चर्याने म्हणाल्या. मॉम, तो सहस्त्रबुद्धे मला म्हणाला की परत घरी यायचं नाही, पण मला त्याच्या आधी घरी जायचं आहे. एकतर जबरदस्ती माझं लग्न लावून दिलं, त्यात नवरा असा. पण मी हार मानणाऱ्यांमधली नाही. मी आत्ताच परत चालले. ती लगेच बाहेरचा रस्ता धरला तसं मृदुलाने तिचा हात पकडला. शांत हो अबोली, हा काय बालिशपणा आहे? आणि तू सहस्त्रबुद्धे काय बोलते? नवरा आहे तुझा तो. तू नक्कीच काहीतरी आगाऊपणा केला असेल म्हणून तो तुला रस्त्यात उतरून दिलं. मृदुला यांना आपली कार्टी कशी आहे हे चांगलंच माहीत होतं. तुझं बरं आहे, काही झालं तरी माझीच चूक. अबोलीला तिच्या मॉमचं आश्चर्य वाटलं, स्वतःच्या मुलीपेक्षा त्या अग्नेवर जास्त विश्वास बघून. अबोली, तू आत्ताच आली आहेस, लगेच जाण्याची भाषा काय करते? मस्त 8 दिवस आराम कर. तोपर्यंत दीपक आणि जीविका येतील, मग तू आणि जीविका सोबतच जा. मुकेश तिला समजावत होते. त्यांचं नाव पण माझ्यासमोर काढू नका, ती रागात म्हणाली. बरं ठीक आहे, त्यांचं नाव नाही काढत, पण आता तू आली आहे तर थोड्या दिवस मॉम डॅडजवळ राहा. तू गेल्यापासून घर खाली खाली वाटत आहे. मुकेश तिच्या गालावर हात ठेवून म्हणाले. इतकं खाली खाली वाटत होतं तर का माझं लग्न लावून दिलं? ती वाकडं तिकडं तोंड करून म्हणाली. तसं त्या दोघांना हसू आलं. हसू नका. ती हसल्यामुळे तिच्या नाकाचा शेंडा लगेच लाल झाला. मृदुला, लवकर माझ्या प्रिन्सेसच्या आवडीची खीर बनव, म्हणजे तिच्या नाकावरचा राग लगेच पळून जाईल. त्यांनी तिचं नाक ओढलं तशी ती हसली.
मला माहीत होतं आपल्या प्रिन्सेसला खीर आवडते, म्हणून मी आधीच बनवून ठेवली आहे. तू फ्रेश होऊन ये, मी लगेच खीर आणते. त्या पण तिच्या गालावर हात ठेवून म्हणाल्या. तशी ती लगेच फ्रेश होण्यासाठी गेली. हुश! ती गेल्यावर दोघांनी मोकळा श्वास घेतला. अबोलीने खीरवर चांगला ताव मारला. पोटभर खाऊन झाल्यावर मस्त एक ढेकर दिला. डॅड, चला. ती उठून उभी राहिली. कुठे? त्यांनी न समजून विचारलं. कुठे म्हणजे? मला माझ्या सासरी सोडवायला चला. ती म्हणाली तसं दोघं तिच्याकडे बघायला लागले. अबोली, तुला आता आईबाबाचं घर नको झालं का गं? मृदुलाचा इमोशनल मोड ऑन झाला. मॉम, प्लीज इमोशनल ब्लॅकमेल करू नको हं. लग्नाच्या वेळी असंच इमोशनल ब्लॅकमेल करून तू मला लग्नाला उभं केलं. आता हे नाटक परत करू नको. डॅड, तुम्ही मला सोडवायला येता की मी एकटी जाऊ? ती मुकेश यांना म्हणाली. त्यांना कळालं की ही आता ऐकणार नाही. बरं ठीक आहे, फक्त थोड्या वेळ थांब. त्यांच्यासाठी भेटवस्तू घेऊ दे. लेकीला खाली हात कसं पाठवायचं म्हणून ते बोलले. भेटवस्तू घ्यायच्या आहेत ना? त्या जाता जाता घेऊ, इथेच टाईम वेस्ट कशाला करायचा, चला. तिला सासरी जायची घाई इतकी होती. अग्नेयला सरप्राईज जे द्यायचं होतं. चला पटकन. ती त्यांचा हात ओढत त्यांना बाहेर घेऊन आली. काय कार्टी आहे, 2 दिवसात तिला आईबापाचं घर नकोसं झालं. लग्नाच्या वेळी किती नाटकी करत होती आणि आता सासरी पळतीये. इथे जसे काटे टोचताय हिला. मृदुला आपल्या लेकीचा रागच आला. इकडे सहस्त्रबुद्धेंच्या घरी रंजना आणि प्रमिला हॉलमध्ये बसलेल्या होत्या. किचनमधलं काय काय सामान संपलं त्याची यादी बनवत होत्या. ताई, तुम्ही मोठ्या दादांशी बोलला का अग्नी आणि अबोलीच्या हनीमूनबद्दल? प्रमिला म्हणाल्या. हो बोलले मी. ते म्हणाले एकदा अग्नीसोबत बोलावं लागेल. त्याचं महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम चालू आहे, मग तो त्याचं काम सोडून जाईल असं वाटत नाही. म्हणून ते म्हणाले आधी त्याच्यासोबत बोलतो मग ठरवतो. रंजना म्हणाल्या. पहिल्या दिवशी अबोलीने ओलांडलेलं माप बघून मला वाटलं पोरगी जरा बिघडलेली आहे. पण नाही, माझा अंदाज चुकीचा ठरला. अबोली खूप गुणी मुलगी आहे. हा, फक्त अजून तिच्यामध्ये बालिशपणा आहे, बाकी मनाने वाईट नाहीये. प्रमिला मनमोकळेपणाने अबोलीबद्दल बोलत होत्या. हो ना, आता बघ ना, ती गेली तर घर कसं रिकामं वाटतेय. 2 दिवसात आपल्याला तिची सवय लागली. रंजना प्रमिलाला म्हणाल्या. मला माहीत होतं तुम्हाला माझ्याशिवाय करमणार नाही, म्हणून मी लगेच परत आले. अबोलीने खुशीत घरात एंट्री मारली. रंजना आणि प्रमिला तिला बघून चकित झाल्या. सकाळी गेली आणि दुपारी परत आली? अबोली, तू लगेच परत आली? प्रमिला म्हणाल्या. हो, तुमच्याशिवाय माझं तिथे मन लागत नव्हतं म्हणून मी लगेच परत आली. ती डायरेक्ट प्रमिलाच्या गळ्यात पडली.
आमची मुलगी आता आमची राहिली नाही. 2 दिवसात ती तुमची झाली. तिच्या मागून मुकेश यांचा आवाज आला. अबोलीचे डॅड? तुम्ही? या ना, बसा. रंजना यांनी त्यांना बसायला सांगितलं. गाडीतलं सामान नोकरांना सांगून अबोलीने आत आणलं. मुकेश थोडावेळ रंजना आणि प्रमिलासोबत गप्पा मारून निघून गेले. रणजित आणि सूर्यजित घरी नसल्यामुळे ते जास्त वेळ थांबले नाही. अबोलीने हसत हसत त्यांना निरोप दिला. ती खुश आहे हेच त्यांच्यासाठी खूप होतं. अबोली, थकली असशील, जा थोडावेळ आराम कर. रंजना तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. त्यांना खूप आनंद झाला की त्यांची सून 2 दिवसात त्यांच्या घरी रमली. अबोली एकदम खुशीत तिच्या रूममध्ये आली आणि बेडवर आडवी झाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ही अबोली इतक्या लवकर तुमचा पिछा सोडणार नाही. लग्न केलं आहे तर निभवावं तर लागेलच. ती खुश होत म्हणाली. चला, रात्रीच्या तयारीसाठी लागते. ती परत खाली गेली आणि तिने तिच्या डॅडसोबत स्वतःसाठी काही सामान खरेदी केलं होतं त्या बॅग ती वरती घेऊन आली. आहा मिस्टर सहस्त्रबुद्धे, आज तुम्हाला जोर का झटका देते का नाही बघा. 2 तास रूममध्ये काही काम करून ती खाली निघून आली. रात्री आग्नेयला यायला उशीर झाला. तो बाहेरून जेवण करून आला. बाकी सगळ्यांचं जेवण झालेलं होतं. जे ते झोपायला निघून गेले. अबोली मात्र आग्नेयची वाट बघत बसली होती. तितक्यात दरवाजा उघडण्याचा आवाज आला तशी ती पोझिशन घेऊन उभी राहिली. आग्नेय आत आला. लाईट्स ऑन केला तसं त्याचं लक्ष समोर गेलं. त्याच्या हातातल्या फाईल्स, बॅग हातातून निसटून खाली पडल्या आणि त्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ओ गॉड हेल्प मी, तो मनातच म्हणाला. आजचा भाग इथेच संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात.